नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर परवा व्हिडिओ मी शॉपिंग करायला गेलेला टाकलेला, तर तिथं साड्या बघितलेल्या, तर मी साड्या मैत्रिणींना आणलेत. तर तुम्हाला मी ओपन करून दाखवणार आहे कशा प्रकारच्या साड्या आहेत बघा. कापड एकदम छान आहे आणि मस्त आहेत साड्या. तर बघा इथं मोरपंखी कलर आहे, पण फोनमध्ये वेगळा निळा कलर दिसत आहे. नवरात्रीतील मोरपंखी कलर, जो कलर नाही त्या साड्या आणलेत. तर बघा छान असं आहे साडी ही पण. तिघींनी तीन साड्या घेतल्यात. त्यानंतर ही पण मोरपंखीच कलर आहे, याचा पण निळाच कलर दिसत आहे फोनमध्ये. तर बघा ही पण सुंदर अशी साडी आहे. या साडीवरती जास्त पदराला वर्क आहे बघा. त्यानंतर तीन नंबरची साडी मस्तच आहे बघा, रेड कलर, पहिला पांढरा कलर आणि दुसरा रेड कलर आहे. तर बघा खूप छान कलर आहे, मस्तच आहे. तर ही साडी बॉक्स उघडल्या उघडल्या सर्वांना पसंत पडलेली आहे, का तर रेड कलर आहे आणि फ्रेश दिसतोय असा कलर. तर याची पण बॉर्डर एकदम छान आहे, असे नाजूक डिझाईन आहे बॉर्डरला, तुम्हाला जवळून नसणार दिसत नसणार व्हिडिओमध्ये, पण छान आहे याची बॉर्डर या साडीची. तर बघा सकाळी सकाळी दरवाजा उघडल्यानंतर आमच्या घरात सूर्याची किरणे येतात. मागच्या पाठीमागच्या दरवाजापासून पुढच्या दरवाजापर्यंत सूर्याची किरणे येतात बघा. तर बघा थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. तर ह्या हे दोन ते तीन महिने मंदिरात पण किरणे येतात सूर्याची. सकाळी दरवाजा उघडल्यानंतर खिडकीतून मंदिरात येतात आणि दरवाजातून इथं दुसऱ्या रूममध्ये येतात. तर बघा भारी वाटतं असं मंदिरात सूर्याची किरणे आल्यानंतर भारी वाटतं, फ्रेश वाटतं असं. पूर्ण वर्षातील हे दोन ते तीनच महिने फक्त किरण असे देवाऱ्यामध्ये येतात. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर बघा असं देवाऱ्यामध्ये आलेत, पूर्ण देवाच्या अंगावरती सूर्याची किरणे खिडकीतून आत आलेत. त्यानंतर बघा आज होती संकष्टी, पूर्ण दिवस उपवास होता आणि मी इथं संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. वांगी गावाकडून पाठवलेले आहेत आमच्या आत्तीने आणि गावाकडचं वांगं म्हटलं की मस्तच, इकडं तमिळनाडूमध्ये अशी वांगी भेटत नाहीत. तर छान असं भरून वांगं केलेलं आहे, थोडा रस्सा पण बनवणार आहे रबरबीत असं. तर बघा गावाकडची वांगी मस्त टेस्टी असतात. तर इथं मस्त मसाला वगैरे भरून घेतलेला आहे आणि फोडणी द्यायची चाललेली आहे बघा. तर ही संध्याकाळची जेवणाची तयारी आहे. तर इथं भाजी आपली तयार म्हणजे होत आहे. त्यानंतर इकडं मोदकची तयारी चालू आहे. संकष्टी असल्यामुळे गणपतीला मोदकाचा प्रसाद दाखवण्यासाठी मोदकाची तयारी चालू आहे.
तर मी तर तेलात लाटते मोदक, म्हणजे चिटकत नाही तसं, पटकन शिजून काढायला पण बरं पडतं. तर बघा मी मोदक करते, श्रेया आणि शिका दोघी पण बघत उभा राहिलेत कशी बनवत्या म्हणून, का तर त्यांना स्वयंपाक करायची खूप आवड आहे दोघींना पण. तर बघा इथं छान असा आपला मोदक तयार झालेला आहे मस्तच. तर आमच्या पुढच्या गल्लीत मस्त गण ज्या त्या संकष्टीला गणपतीची आरती असते आणि खूप छान असं वेगवेगळे डेकोरेशन केले जातं. तर ओंकार, श्रेया आणि शिका सर्वजण जातात संकष्टीला, ज्या त्या संकष्टीला जातात पाया पडायला. आणि वेगवेगळे डेकोरेशन असतं, प ह्या महिन्यात वेगळं, पुढच्या महिन्यात वेगळं, असं ज्या त्या संकष्टीला वेगवेगळे डेकोरेशन करतात आणि खूप मोठं असं डेकोरेशन करून प्रसाद वगैरे दिला जातो. तर बघा इथं माझं मोदक बनवून तयार झालेत आणि आता चपात्या बनवायच्या चाललेत. गरम गरम स्वयंपाक करायचा आणि पटकन जेवायला बसायचं, मस्त भारी वाटतं. तर इथं चपात्या बनवायच्या चालू आहेत बघा. भाजी बनवून झालेली आहे वांग्याची, मोदक एकीकडे शिजत आहेत आणि एकीकडे चपात्या चालू आहेत. आणि उपवास असल्यामुळे खूप भूक लागते, पटकन कधी स्वयंपाक होतोय आणि कधी जेवतोय असं होतंय. का तर सकाळी जास्त खिचडी खात नाही, जास्त खिचडी खाल्ल्यानंतर खूप त्रास होतो. तर छान अशी इथं चपाती फुगून आपली भाजून रेडी झालेली आहे बघा. चपाती फुगल्याशिवाय मस्त वाटत नाही बघा. आणि फुगत ठेवल्यानंतर खालून करपली जाते बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर मी रोज अशी चपाती करताना फुगली का फोडते, का तर खाली करपते म्हणून मी फोडते. तर इथं आपल्या चपात्या झालेत आणि मोदक पण शिजून रेडी झालेत. तर गरम गरम मोदक आहेत तोपर्यंत कापडा कापडाने धरून पटकन काढून घ्यायचे आहेत, म्हणजे प फुटत नाहीत, एक पण मोदक फुटत नाही. आणि जर गार झाल्यानंतर काढल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. तर छान असं रेडी झालेत आपले मोदक शिजून. गणपती बाप्पाचा प्रसाद, गणपतीला आवडतात मोदक, हराळी. तर बघा एक पण इथं माझा मोदक फुटलेला नाही, का तर मी नेहमी असं करते, गरम गरम काढते, त्यामुळे एक पण मोदक नाही फुटत.
तर बघा भरपूर झालेत मोदक, एवढे मोदक चिकार आहेत. त्यानंतर एक चपाती राहिलेली होती ती पण भाजून घेणार आहे. म्हणजे आपला स्वयंपाक संध्याकाळचा रेडी झालेला आहे. तर आमच्या श्रेयाचं चाललेलं आहे, मला पण मम्मी एक चपाती लाटायला दे. तर सर्व काही रेडी झालेलं आहे आणि आता आपण गणपतीला प्रसाद ठेवणार आहे मोदकाचा आणि आरती करून घेणार आहे. तर मी इथं अकरा किंवा सात मोदक गणपतीला दाखवते, जास्त करून अकरा मोदकाचा. तर अकरा किंवा एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.